स्त्री शिक्षणाच्या क्रांतीची जननी सावित्रीबाई फुले डॉक्टर बी एम पाटील. संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय तासगाव इथं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती व बालिका दिनानिमित्त विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्राचार्य डॉक्टर बी एम पाटील व सर्व प्राध्यापक यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. बी एड प्रशिक्षणार्थींनी प्रियंका देसाई, सारिका पवार, रुचिता घोडके, स्वरांजली तांदळे, सुमन कोळी यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावर तसेच बालिकांच्या शिक्षण, सक्षमीकरण व स्वावलंबनावर आपले मनोगत व्यक्त केले. प्रशिक्षणार्थींच्या मनोगतामुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय मनोगतात डॉक्टर बी एम पाटील यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी केलेल्या संघर्षाचा उल्लेख करून त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याची जबाबदारी आजच्या पिढीवर असल्याचं प्रतिपादन केले. सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक, सामाजिक कार्याचा आढावा घेत स्त्री शिक्षणाचं महत्त्व विशद केले. बालिका दिनाच्या निमित्तानं प्रत्येक मुलीला शिक्षणाची संधी, समानता व सन्मान मिळणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलंय. या कार्यक्रमास महाविद्यालयातील प्राध्यापक doctor Lakshmi Bhandare, doctor D T Khajurkar, doctor A S Chikhlikar, प्राध्यापक अंकुश पंडित उपस्थित होते. तसेच प्रशासकीय सेवक संजय कुंभार, हनुमंत वाघमारे, अस्मिता साळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक प्रमोद शेंडगे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कोमल नलवडे यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भाग्यश्री पाटील व ऋतुजा नलवडे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार भाग्यश्री पाटील यांनी केले. कार्यक्रमाची सांगता प्रार्थनेनं झाली.